नातेपुते पोलीस स्टेशन हद्दीतील फोंडशिरस या ठिकाणी दारू माफियांचा सुळसुळाट. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामधील मौजे नातेपुते पोलीस स्टेशन हद्दीतील फोंडशिरस व फोंडशिरस किराणा दुकान व मटण दुकानाच्या नावाखाली व फोंडशिरस परिसरात पोलीस प्रशासनाच्या कृपा आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात अवैध धंदे जोमात सुरू असून पोलीस प्रशासन मात्र कोमात असल्याचे पाहावयास मिळत आहे. गेल्या आठवड्यामध्ये माळशिरस तालुक्याची आमसभा संपन्न झाली. या आमसभेमध्ये अनधिकृत अवैध धंदे, त्यातून दारूबंदी संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. परंतु माळशिरस तालुक्यातील नातेपुते हद्दीतील पोलीस प्रशासन या सर्व प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. या सर्व गोष्टीकडे सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच वरिष्ठ सर्वच पोलीस अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज भासत आहे. कारण या सर्व प्रकरणामध्ये स्थानिक नागरिकांकडून तीव्र असा विरोध दर्शवला जात आहे. पोलीस प्रशासन या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे.